नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलवरती मी रेश्मा गोळवे सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण आपल्या चॅप्टरकडे वळूया. तर आज आपण shabdanchya jaati हा चॅप्टर सुरू केलेला आहे. मग shabdanchya jaati किती, त्या कोणत्या आणि त्या कोणत्या दोन गटामध्ये विभागल्या गेलेल्या आहेत यावरती देखील आपण मागील लेक्चरमध्ये घेतला आहे. तर आज आपण काय करणार आहोत, तर मग shabdanchya jaati यामधील पहिला घटक नाम हा सुरू करणार आहोत. मग नाम म्हणजे काय? नाम म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचं कोणतंही नाव असेल त्याला आपण काय म्हणतो? नाम असे म्हणतो. कोणत्याही वस्तूचं, मग ती काल्पनिक असो, अस्तित्वात असलेली असो किंवा नसो, त्याला आपण काय म्हणतो? त्या दिल्या गेलेल्या एखाद्या गोष्टीला, एखाद्या व्यक्तीला, प्राण्याला दिलं गेलेलं नाव. जसं की आपल्याला देखील नाव दिलं गेलेलं आहे, ते देखील काय आहे? एक नाम आहे. मग नाम, नामाचे पडणारे प्रकार, नामाचे उपप्रकार किती पडतात? तर मग नामाचे उपप्रकार 3 पडतात. मग ते कोणते ते देखील आपण पाहणार आहोत. कोणतीही परीक्षा असो, shabdanchya jaati, मराठी व्याकरण हे तेच राहतं आणि बेसिक पासून जर शिकत गेलात तर पुढील व्याकरण देखील तुम्हाला अवघड जाणार नाही. मग पहिला आहे नाम. वाक्यात मग त्याची व्याख्या कशी केली जाईल? वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे शब्द प्रत्यक्षात असलेल्या किंवा ते प्रत्यक्षात असोत किंवा काल्पनिक वस्तूंची किंवा त्यांच्या गुणांची देखील नावे असू शकतात, त्यांनाच काय म्हणतात तर नाम असे म्हणतात. नाम असे म्हणतात. मग नामाची व्याख्या एक व्यवस्थित वहीमध्ये नोट करून ठेवायची आणि त्याची उदाहरणे देखील खाली लिहून घ्या. मग वाक्यात येणाऱ्या शब्दापैकी जे प्रत्यक्षात असलेल्या किंवा प्रत्यक्षात, मग प्रत्यक्षामध्ये काय आहे? मुलगी आहे किंवा झाड आहे, देव आहे, परत काय आहे? चांगुलपणा आहे. तर हे काय आहे? तर मग नाम, दिलं गेलेलं नाव म्हणजेच तर काय? नाम. एवढं लक्षात ठेवायचं. मग नाम एवढ्यावरच संपत काय तर नाही. मग नामाचे उपप्रकार, मग नामाचे उपप्रकार आपण पाहणार आहोत. व्याख्या घेतली का नोट करून? चला तर मग आता आपण काय पाहणार आहोत? नामाचे उपप्रकार. मग नामाचे उपप्रकार किती आहेत सांगा पाहू. मग नामाचे उपप्रकार किती आहेत? तीन आहेत. मग पहिला कोणता आहे? सामान्य नाम. सामान्य नाम. दुसरा कोणता आहे? विशेष नाम. आणि तिसरा आहे, तिसरा कोणता आहे? भाववाचक नाम. भाववाचक नाम. हे काय झाले? नामाचे पडलेले तीन प्रकार झाले. कोणते हे तीन प्रकार? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. मग या तिन्हीमध्ये काय फरक आहे हे अगोदर लक्षात घ्या. नाम म्हटलं की नाव आलं. मग आता सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम म्हणजे काय हे स्टेप बाय स्टेप लक्षात घ्या. चला तर मग सामान्य नामाची व्याख्या कशी केली जाईल? सामान्य नामाची व्याख्या नोट करून घ्या. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूला समान, हा शब्द खूप महत्वाचा आहे. सामान्य म्हटलं की याची एक ट्रिक सांगणार आहे मी, अगोदर व्याख्या होऊ द्या आपली कंप्लीट. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे वस्तूला जे सर्वसामान्य नाव दिले जाते त्यालाच काय म्हणतात तर सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य आणि विशेष नाम हे खूप कन्फ्यूज होतात मुलं याच्यामध्ये, आणि याच्यामध्ये सोपे असलेले प्रश्न किंवा सोपे असलेले आपल्या हातात असलेले मार्क देखील आपले कमी होतात. त्यामुळे हे सामान्य आणि विशेष नाम हे काय आहे, याच्यामध्ये नेमका फरक काय आहे हे आज आपण लक्षात घेणार आहोत. मग सामान्य नाम काय असतं तर वस्तूच्या जातीला दिलं गेलेलं नाव असतं. ही एक टीप लक्षात ठेवायची. सामान्य नाम ओळखायचं असेल तर ते काय असतं, त्या एक विशिष्ट वस्तूला दिलं गेलेलं नसतं, तर त्या एका जातीला किंवा सर्व समान गुणधर्म असलेल्या गोष्टीला दिलं गेलेलं नाव असतं, हे लक्षात घ्या. मग सामान्य म्हटलं की याची व्याख्या किंवा याचं काही ट्रिक लक्षात ठेवण्यासाठी एक शॉर्टकट आपल्याकडे असा आहे. सामान्य, सामान्य म्हटलं की समान, स मा न याचा उच्चार घ्यायचा नाही, समान हा शब्द लक्षात ठेवायचा. मग समान गुणधर्म असणाऱ्या विशिष्ट वस्तूला किंवा सर्वसामान्य नाव दिलं गेलं जातं, त्याच्या गुणधर्मामुळे काय दिलं गेलं जातं, सर्वसामान्य नाव दिलं जातं, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. मग सामान्य नाम म्हटलं की काय आलं, मग उदाहरण देखील घेऊया. मग सामान्य म्हटलं की समान गुणधर्म, मग समान गुणधर्म म्हटलं की काय, समान गुणधर्म म्हटलं की मुलगा आहे, सर्व मुले असतील तर काय म्हणतो आपण? मुलं किंवा मुलगा. परत काय आहे? शाळा आहे, मंदिर आहे, परत नदी आहे, पर्वत आहे, फूल आहे, झाड आहे. तर हे काय झाले? सामान्य नाम झाली. काय झाली? सामान्य नाम. याच्यातून ह्या मुलगा हा आहे, हा जातीला म्हणजे एका विशिष्ट जातीला किंवा पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्याला नाव दिलं गेलेलं आहे. मग मुलगा म्हटलं की एखाद्या विशिष्ट मुलाचा उल्लेख होतो का? तर नाही. शाळा म्हटलं की एखाद्या विशिष्ट शाळेचा उल्लेख होतो का? तर नाही. तर एक त्या जातीला किंवा एखाद्या त्या सर्व समान गुणधर्म असल्यामुळे दिलं गेलेलं त्या वस्तूला नाव आहे. मग काय आहे? मंदिर आहे, नदी आहे, पर्वत आहे, फुल आहे आणि झाड आहे. मग हे काय झाली? सामान्य नामे झाली. मग आता विशेष नाम पहा आणि त्यांची उदाहरणे पाहिली की तुमच्या या दोन्ही मधील फरक लगेच लक्षात येणार आहे. मग चला तर विशेष नामाची व्याख्या लिहून घ्या. ज्या नामाने एखाद्या विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होतो त्यास काय म्हणतात? विशेष नाम म्हणतात. विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा म्हणजे विशिष्ट. मग विशेष म्हटलं की काय लक्षात ठेवायचं? विशिष्ट लक्षात ठेवायचं. विशेष म्हटलं की काय? विशिष्ट. सामान्य म्हटलं की काय? समान गुणधर्म. हे दोन शब्द पाठ करूनच ठेवायचे आहेत. मग आता चला विशेष नामाचं आपण उदाहरण देखील घेऊया. मग मुलगा आहे, मग मुलाचं नाव आपण आता समजा विशिष्ट म्हणलं, विशेष नाम म्हटलं की काय? विशेष म्हणजे त्याच गोष्टीचं, त्याच एकाच व्यक्तीचं किंवा त्या एकाच गोष्टीचा उल्लेख होतो, त्याला विशेष नाम असे म्हणतात. मग मुलगा आहे रमेश. रमेश म्हटलं की एक विशिष्ट मुलगा, एका विशिष्ट मुलाचाच उल्लेख झाला. शाळा आहे, शाळा हे काय आहे? सामान्य नाम आहे. मंदिर आहे, सोमेश्वर मंदिर, एका विशिष्ट मंदिराचाच उल्लेख होतो. हिमालय, एका विशिष्ट पर्वताचाच उल्लेख आहे. गंगा आहे, गंगा नदी, त्या विशिष्ट नदीचाच उल्लेख होतो. फूल आहे, गुलाब, गुलाब म्हटलं की एका विशिष्ट फुलाचाच उल्लेख होतो.
आंब्याचे झाड. आंब्याचे झाड म्हटलं की काय झालं? एका विशिष्ट झाडाचाच उल्लेख झाला. मग यालाच विशेष नाम असे म्हणतात आणि हे आहे सामान्य नाम. या दोन्हीमधील जर फरक लक्षात आला असेल तर तुम्हाला नाम हा चॅप्टर पूर्ण लक्षात येणार आहे. भाववाचक नाम ओळखायला खूप सोपं आहे, फक्त विशेष आणि सामान्य हे थोडं कन्फ्यूज करतं. तर भाववाचक नाम याची देखील व्याख्या लिहून घ्या. ज्या नामाने प्राणी किंवा वस्तू यांच्यामध्ये असलेला गुण, धर्म किंवा भाव, काय गुण असेल, धर्म असेल किंवा त्याचा भाव असेल याचा बोध होतो त्यास भाववाचक नाम असे म्हणतात. काय म्हणतात? भाववाचक नाम असे म्हणतात. मग चला याचं देखील उदाहरण पाहूया. भाववाचक म्हणजे काय? मग भावना, मग गुण आहे, धर्म आहे किंवा भाव आहे त्या व्यक्तीबद्दलचा. मग उदाहरणार्थ धैर्य आहे, कीर्ती आहे, चांगुलपणा आहे, वात्सल्य आहे, गुलामगिरी आहे. तर ही काय झाली मग? भाववाचक नामाची उदाहरणे झाली. मग नामाचे उपप्रकार किती आहेत? 3. ते कोणते? सामान्य, विशेष आणि भाववाचक. आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला जर काही आणखी समजलं असेल किंवा काही कन्फ्युजिंग वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, आपण त्यावरती देखील तुमचा उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. आणि भेटूया अशाच मराठी ग्रामरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा, बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि ऑल सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. धन्यवाद.